स्वागत. शेती विश्वातील आजच्या टॉप महत्त्वाच्या बातम्या. अतिवृष्टीग्रस्तांना पुन्हा कोट्यावधींची मदत. 10 जिल्ह्यातील 6,32,893 शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या भरपाईपोटी 675 कोटी 45 लाख 10 हजार रुपयांची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने कालच्या बैठकीत घेतला. आता ही रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा करण्यात येणार आहे. यात पुणे आणि नाशिक विभागातील 10 जिल्ह्यांचा समावेश आहे. चीनला निर्यात न झाल्याने कापसाचे भाव घसरले. कोरोनामुळे भारताने चीनमध्ये होणाऱ्या कापूस निर्यातीवर बंदी घातली आहे. चीनमध्ये मोठ्या प्रमाणात कापूस पाठवला जातो. उत्पादित कापूस चीनला पाठवता येत नसल्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर संकट उभं राहिलं आहे. एवढ्या कापसाचा उपभोगही देशामध्ये होत नाही. अशा स्थितीमध्ये उरलेला कापूस स्वस्त दरामध्ये विकावा लागतोय. गेल्या 15 दिवसात कापसाच्या दरामध्ये 2000 रुपयांची घसरण झाली आहे. मराठवाड्यात अतिरिक्त ऊसाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता. कारखान्यांची संख्या वाढली असली तरी काही ठिकाणी अतिरिक्त ऊसाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मराठवाड्यात यंदा ऊस गाळपात सहभाग घेणाऱ्या कारखान्यांची संख्या वाढली आहे. संख्या वाढली असल्याने गाळपही गतीनं होत आहे. परंतु जालना जिल्ह्यातील काही भागात कारखान्यांच्या गाळपांची क्षमता आणि प्रत्यक्ष उपलब्ध ऊस लक्षात घेता अतिरिक्त ऊसाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यंदाच्या ऊस गाळपात मराठवाड्यातील 60 कारखान्यांनी सहभाग नोंदवला आहे. सोयाबीन तेजीत येण्याची शक्यता. अर्जेंटिनातील सोयाबीन उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. अर्जेंटिनामध्ये हंगामाच्या सुरुवातीला 510 लाख टन सोयाबीन उत्पादनाचा अंदाज होता. मात्र आता काही जाणकार येथील उत्पादन 420 लाख टनांवर स्थिरावेल असा अंदाज व्यक्त करतायत. अर्जेंटिनातील उत्पादन कमी होण्याच्या अंदाजामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन दराला आधार मिळतोय. मात्र दरामध्ये तेजीमंदी पाहायला मिळत आहे.